G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सोलापुर हैद्राबाद महामार्गावर आमदार प्रवीण स्वामी यांचे ठिय्या आंदोलन. अपूर्ण कामे 26 जानेवारीपर्यंत सुरू करा, अन्यथा टोल बंद करू. उमरगा शहरालगत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 सोलापूर हैदराबादवरील बाह्य वळण रस्त्यावर शहरातील दत्तोपंत मनोहर पिस्के वय 65 वर्ष यांचा अपघातात मृत्यू झालाय. तसेच अमोल अशोक मिरकले वय 35 वर्ष हे गंभीर जखमी झाल्या कारणाने उमरगा लोहारा विधानसभेचे आमदार प्रवीण स्वामी अचानक आक्रमक झाले. त्यांनी शेतकऱ्यांसोबत महामार्गावरील अपूर्ण कामामुळे अपघात होत असल्या कारणाने ठिय्या आंदोलन केले. यामुळे सदर महामार्गावरील वाहतूक ठप्प होऊन दोनही बाजूंनी वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या पाहावयास मिळाल्या. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे प्रकल्प संचालक व इतर अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन शहरालगतची अपूर्ण कामे 26 जानेवारी 2025 पर्यंत सुरू करणार असल्याचं आश्वासन दिल्या कारणाने सदर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. वारंवार आंदोलने, विनंत्या आणि पत्रव्यवहार करून उमरगा शहरालगतच्या बाह्य वळण रस्त्याच्या अपूर्ण कामांमध्ये अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आमदार प्रवीण स्वामी यांनी केलाय. अचानक केलेल्या ठिय्या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच धावपळ झाली आहे. दरम्यानच्या काळात अपूर्ण कामे सुरू न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग 65 वरील टोल प्लाझा येथे टोलबंद आंदोलन शिवसेना स्टाईलने करण्यात येणार असल्याचा इशारा आमदार प्रवीण स्वामी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला आहे. या आंदोलनावेळी आमदार प्रवीण स्वामी यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी गणेश पवार, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे सुहास गवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तायवाडे, युवा नेते डॉक्टर अजिंक्य पाटील, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख विजयकुमार नागणे, शेतकरी तालुका प्रमुख विजय तळभुगे, अशोक सांगवे, रज्जाक अत्तार, सुधाकर पाटील, महावीर कोराळे, रणधीर पवार, शहर प्रमुख राजेंद्र जिडा सूर्यवंशी, दत्ताभाऊ शिंदे, वैजनाथ काळे, सन्नी पाटील, तुकाराम पाटील, परिसरातील शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.